नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की अहत सिडनी तहत कॅनडा, हे माझं हे नाही आहे, पण अहत सिडनी तहत कॅनडा ब्राह्मण पोचलेला आहे. आज ब्राह्मणांबद्दल इतर समाज, विशेषतः मराठा समाज, त्यातून संभाजी ब्रिगेड हे खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचा द्वेष करत आहेत. तो द्वेष त्यांना लख लाभ, त्याच्यामुळे ब्राह्मणांचं काही नुकसान काही होत नाही आहे, विशेष नुकसान काही होत नाही आहे. पण त्याच्यामध्ये मी आत्ता एक भाषण ऐकलं, म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या 25व्या वर्धपानाच्या 25 वर्ष पूर्ण झाले त्या संदर्भामधलं जे भाषण होतं ह्यांचं प्रवीण गायकवाडांचं, त्याच्यात त्यांनी ते प्रयोग केला होता की मराठ्यांनी अहत सिडनी तहत कॅनडा, हे यांना संभाजी ब्रिगेड सुरू केल्यानंतर 25 वर्षांनी ह्यांना हे कळलं काय की धंद्याचं महत्त्व किंवा हे ते असं. पण ब्राह्मण समाज हा माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 60 ते 70 सालाच्या दरम्यानपासूनच हा परदेशी जायला लागला. आणि जसं मी सांगितलं माझ्या मागच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये मी ब्राह्मणांची जी परिस्थिती सांगितली की 47 सालानंतर काय 48 सालानंतर काय झालं, 58 सालानंतर काय झालं, म्हणजे 48 सालानंतर गांधीवधानंतर ब्राह्मणांना हाकलून दिलं, 58 नंतर देशोधडीला लागले कारण कुळ कायदा आला, त्याच्यानंतर रिझर्वेशनमुळे हे झालं. पण जसं रिझर्वेशन येत गेलं तसतसं ब्राह्मण हा इकडे स्कोप कमी असल्या कारणामुळे हा परदेशी जायला लागला. प्रामुख्याने तो अमेरिकेत गेला, मग तो ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये गेला, म्हणजे इंग्लंडला गेला, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया, कॅनडा, तुमचं हे गल्फ कंट्रीज, सिंगापूर, त्याच्यानंतर तुमचं इवन जपानमध्ये सुद्धा, जपानमध्ये तर आमदार आहे ब्राह्मण, पुराणिक म्हणून आमदार आहेत ब्राह्मण. काय तर असंच जगभर ब्राह्मण पसरलेले आहेत, जगभर ब्राह्मणांनी त्यांचे व्यवसाय उभे केलेले आहेत. काय त्यामुळे ब्राह्मणांनी केव्हाच अहत सिडनी तहत कॅनडा यांना आज 75 वर्ष लागली हे समजायला काय, आणि त्याच्यासाठी यांनी संघटना उभी करावी लागली. आज ब्राह्मण इंडिव्हिज्युअली हा अहत सिडनी तहत कॅनडाला गेलेला आहे. म्हणजे आज तुम्ही बघा की कॅपजेमिनीचे गोरे म्हणून गृहस्थ आहेत जे ऑस्ट्रेलियन कंट्री हेड आहेत गोरे, म्हणजे ओरिजिनल ते कोकणस्थ ब्राह्मण आहेत, पण ते पेशव्यांच्या काळी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन स्थायिक झाले, तेव्हा तिथे राहिलेले आहेत, ते तिकडचे आहेत ते, पण कोकणस्थ ब्राह्मण आहेत, तुमच्या माझ्यासारखं मराठी पण बोलतात. हा माणूस तिथे वसंत गोरे, बरोबर आहे, हा माणूस तिथे ऑस्ट्रेलियामध्ये कॅपजेमिनीचा कंट्री हेड आहे. आणि असे कितीक लोकं माझ्या माहितीतली आहेत की जे ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन स्थायिक झालेले आहेत. आज तुम्ही बघा, गुजरातमधले कितीतरी गुजराती लोकं तिथे जाऊन व्यवसाय करतायत, कितीतरी आंध्र प्रदेशमधली लोकं गेलेली आहेत, किंवा गुजरातमधले सगळ्याच जातीतली लोकं जातात, गुजरातमधले सगळ्याच जातीतली लोकं जातात, पण तामिळनाडू किंवा महाराष्ट्र मराठी माणूस जो आहे प्रामुख्याने ब्राह्मण तिथे गेलेले आहेत. आज हे तिथे गेलेले नाही आहेत. म्हणजे आपण अटक ते तंजावर हे आपण राज्य केलं, आपण राज्य मिळवलं, पण ते राजकीय झालं त्याच्या. पण आजच्या डेमोक्रेटिक जगामध्ये आज जेव्हा ह्या सगळ्या आरक्षण आणखीन ह्या बाकीच्या ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही पिसले जातो आहे, त्यावेळेस हा अहत, आता हे अहत सिडनी म्हणतायत ते, मी तर म्हणतो अहत ऑकलंड म्हणजे न्यूझीलंड, न्यूझीलंडपासनं ते कॅनडापर्यंत संपूर्ण जगामध्ये ब्राह्मण पसरलेले आहेत आणि उत्तम लेवलच्या लेवलवर लोक काम करतात. म्हणजे एक परांजपे फोर्जिंग्स म्हणून कंपनी आहे इथे पुण्यामध्ये, त्यांचं हेड ऑफिस जर्मनीमध्ये आहे. सगळे जर्मनीमधली लोक आहेत ती, म्हणजे आहेत महाराष्ट्रीयन, कोकणस्थ ब्राह्मण आहेत, पण जर्मनीमध्ये आहेत. त्यामुळे आज आपण तिथे मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या करतो आहे, पण आज आपण तिथे व्यवसाय पण सुरू करायला पाहिजे. आता देश देशपांडे म्हणून जे आहेत आपले, ते त्यांचा तिथे खूप मोठा व्यवसाय आहे. सचिन ठाणेकर जे आत्ता तिकडचे मेंबर ऑफ पार्लमेंट पण आहेत, ते तिथे मोठा व्यवसाय करतायत. अशी आपली लोकं बरीच तिथे व्यावसायिकसुद्धा आहेत, पण इतर व्यवसायांमध्ये सुद्धा आपण पडलं पाहिजे. आणि आपण ऑलरेडी अहत ऑकलंड तहत कॅनडा आपण आहोतच, पण ह्या अहत ऑकलंड तहत कॅनडामध्ये, कॅनडाच्या ह्याच्यामध्ये आज आपण नोकरदार आहोत, पण आपण नोकरदार न होता आपण तिथे काय म्हणतात त्याला, नोकरी देणारे व्हायला पाहिजे, आपण तिथे व्यावसायिक व्हायला पाहिजे. आपली जी लोकं तिथे व्यावसायिक झालेली आहेत ती चांगलीच व्यावसायिक आहेत, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाही आहे, कळलं का? पण ही व्यवसाय वृद्धी जी आहे ही आपल्याला वाढवली पाहिजे, कळलं का? ही आपल्याला वाढवली पाहिजे. तर म्हणून माझं सगळ्या ब्राह्मणांना हे आहे की त्यांनी तिथे जाऊन ते जे वसलेले आहेत त्यांनी इकडच्या लोकांना तिकडनं घेऊन जाऊन तिथे व्यवसाय सुरू करावे. आज गल्फमध्ये तुमचे आपली लोकं आहेत, की ज्यांनी तिथे रिटेल स्टोर्स सुरू केलेली आहेत. अशी बरीच लोकं आहेत आपली. काय, त्यामुळे आपण आता व्यवसायामध्ये पडलं पाहिजे. नोकऱ्या केल्या आहेत आपण. आपण आता अहत ऑकलंड तहत कॅनडा व्यवसाय करायला पाहिजे. धन्यवाद.